मुंबईसह उपनगर, ठाणे, डोंबिवली परिसरात अचानक झालेल्या वादळी वाऱ्यानंतर आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे. मात्र वादळी वाऱ्यामुळे घाटकोपरमध्ये एका पेट्रोल पंपावर शेजारीच असणारे महाकाय लोखंडी होर्डिंग कोसळून भीषण दुर्घटना घडली. या दुर्घटनेत आतापर्यंत 62 जखमींना बाहेर काढण्यात यश आले आहे, तर 8 जणांचा मृत्यू झाला आहे. मृतांच्या वारसाला 5 लाखांची मदत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केली आहे. तर वडाळा येथील श्रीजी टॉवरच्या शेजारील कार पार्किंगसाठी बनवण्यात येत असलेले टॉवर कोसळल्याचीही दुर्घटना घडली आहे. घाटकोपर येथे पेट्रोल पंपावर शेजारीच असणारे लोखंडी होर्डिंग कोसळले. सायंकाळी 4:30च्या सुमारास ही घटना घडली असून होर्डिंग पेट्रोल पंपावर पडल्यामुळे पेट्रोल पंपाचे छत देखील कोसळले आहे. या दुर्घटनेत पेट्रोल पंपावर असणारी तब्बल 80 वाहने अडकल्याची माहिती समोर येत आहे. तसेच जवळपास 100हून अधिक लोक अडकल्याची माहिती असून रात्री 8 वाजेपर्यंत सदर होर्डिंग खालून 64 जणांना बाहेर काढण्यात आले आहे. यातील 57 जणांवर राजावाडी आणि 3 जणांवर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे ट्रॉमा केअर सेंटरमध्ये उपचार सुरू आहेत. मात्र या दुर्घटनेत आतापर्यंत 8 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.